नमस्कार, मयुरी रेसिपी व्लॉगमध्ये स्वागत करते. कशा सर्व मजेत ना? मी चाललेले कांजूरमार्गला, तिथून नंतर जाणार आहे भाईंदरला आमच्या बाजूवाल्यांकडे आणि कांजूरमार्गला चालले धनश्रीकडे दिवाळी घेऊन, कारण ती गावाला गेलेली म्हणून. तर ती गावावरून आल्यानंतर मग तिला जसं टाईम मिळेल तसं त्या ह्याच्याने म्हणजे वार पकडून मग मी गेलेली. ते दिवाळीचे जेवढे सर्व पदार्थ केलेले तेवढे सर्व असे पॅकेटमध्ये भरून केले, पॅकिंग केली. खारी शंकरपाळी केलेली, नंतर एक्स्ट्रा ही गोड शंकरपाळी, खाजा बनवलेला आणि ते इलायचीच्या गोंदचे लाडू आणि रवा लाडू, बेसन लाडू आणि तिच्यासाठी कढी खास करून, कारण ती नॉनव्हेज खात नाही म्हणून कढी, गुलाबजामुन आणि लाल माठाची भाजी केलेली आणि आरवसाठी कोळंबी भात आणि बाबांसाठी मटण असं घेऊन सर्व दोन पिशव्या अशा भरलेल्या आणि एक पिशवी आमच्या बाजूवाल्यांसाठी. तर असं सर्व आम्ही घेऊन निघालेलो आणि
आरवला रव्याचा लाडू भरपूर असा आवडला. कसं झालंय आरव? दुसरा लाडू उचलला नाही आरवने, आले आल्या लगेच. इथे लगेच जेवायला पण वाढले. येऊन गप्पा बिप्पा झालेले आहे, जेवली मस्त, आता चालली परत.
मॅडमने असं भरून आणलंय सगळं की मलाच टेन्शन येते, कधी करते, कधी एवढा सगळं एफर्ट्स टाकते काय माहित.
आता डब्बे किती साठले ते, आता डब्बे कधी
डबे असं ते डब्यांसाठी वेगळं कपाट करावं लागेल मला एक दिवस.
आता कधी येणार आहे माहिती नाही. मी किती वेळा येऊन गेली, आता हिला बोलते ये तर येत नाही. बघा, पनवेलला यायचं म्हणून तर.
हिला मी एकदम सरप्राईज देणार आहे. मी सांगणार नाही.
सरप्राईज कसली देते?
सरळ सरळ सरप्राईज देणार आहे.
ऍड्रेस थोडी माहिती आहे.
मी विचारते कोणाला तरी.
चालेल, चला. धनश्रीकडून मी तिकडनं निघाली, परत ठाण्याला आली. ठाण्यामधून परत मी भाईंदरला गेली. भाईंदरवरून आत्ता वाजले 6. तिथून निघालेली आहे, आत्ता ऐरोलीला पोचले आणि अजून मला पनवेलला म्हणजे घरी पोचायला अर्धा ते पाऊण तास लागेल बहुतेक. तर आत्ता घरी जाईपर्यंत 7 वाजतील बहुतेक, 7 वाजतील बहुतेक. तर घरी जाऊन मग फ्रेश वगैरे होईल, मग संध्याकाळी जेवणाची तयारी. चला, पुढच्या हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आत्ताच धनश्रीचा व्हॉईस मेसेज आलेला की सर्व आवडले तिला म्हणून, तर तर बरं वाटलं, सर्व आवडलेलं आहे. म्हणजे जे मी सर्व घेऊन गेलेली तिला बनवून, तर सर्व आवडलेलं आहे. आणि आमचे जे भाईंदरला मी गेलेली ते आमची पहिली बाजूवाली, आम्ही मलाडला पहिले राहत होतो, तर त्यांच्याकडे गेलेली, तर त्यांना पण काय काय बनवून नेलेलं, तर त्यांना पण आता ते संध्याकाळी रिप्लाय करतील, सर्व जेवताना बसतील तेव्हा, खातील तेव्हा, तेव्हा मग सांगते तुम्हाला पुढे.